मध्ये हे ओलं खोबरं बारीक करून घ्यायचंय. वर मी कढई मांडून घेतली आहे, त्याच्यामध्ये दूध ओतून घ्यायचं. एक वाटी रवा टाकून घ्यायचा. अशा पद्धतीने ते दुधामध्ये रवा शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याची चांगली उकड करून घ्यायची. आपली उकड छान झाली आहे. हे झाकून ठेवायचं, तोवर आपण मोदकाचं सारण करून घेऊयात. तूप टाकून घेतलं. ड्रायफ्रुट्स घातले तळायला. खसखस टाकली, एक चमचाभर खसखस टाकली तुपात आणि त्यात नारळाचं बारीक नारळ टाकून घेतला. त्याच्यात ओला नारळ परतून घ्यायचा. परतला गेलाय. मी आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेतीये नारळात. बडीशोप आणि विलायची टाकून घेतीये मी. नंतर ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे तळलेले. आपलं सारण छान परतून होत आहे. आता हे परतलंच गेलेलं आहे, खाली उतरून घ्यायचंय. आता केलेली मी छान आता हाताने मळून घेतीये. आहे हे साच्यामध्ये असा हा गोळा करून असं घा टाकून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये सारण टाकायचं, असं दाबायचं छान आणि वरून ते असं कव्हर करून घ्यायचं. पहा आपला हा मोदक तयार झालेला आहे. त्या अशा पद्धतीने मोदक करून घ्यायचा आणि उकळायला ठेवलेला आहे. आणि कढईवर या अशा पद्धतीने चाळणी ठेवून घेतली आहे. त्या चाळणीमध्ये कॉटनचा कपडा, असं कॉटनचा कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता मी केलेले एक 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 मोदक वाफवण्यासाठी ठेवायचे. मी सगळे मोदक चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि दहा मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. मोदक पहा, आपले मोदक छान वाफवलेले आहेत. सर्व मोदक वाफवून झालेले आहेत. वाफवलेल्या मोदकावर मी आता तूप टाकून घेतीये. आपण एक मोदक फोडून पाहू कसं झालाय तो.
पहा किती छान झालाय मऊ लुसलुशीत असा उकडीचा मोदक.